माननीय न्यायालयाने एखादा निकाल दिला, तो निकाल एखाद्या शासकीय कार्यालयामध्ये आपण दिला आणि शासकीय कार्यालयातील अधिकाऱ्यांचं असं म्हणणं आहे की हा न्यायनिर्णय संदिग्ध आहे, तर ज्या न्यायालयाने तो न्यायनिर्णय दिला त्याच न्यायालयामध्ये निकाल संदिग्ध आहे, आम्हाला स्पष्ट खुलासेवार निकाल द्या असे म्हणता येईल का? तर अजिबात नाही. जर एखादा न्यायनिर्णय माननीय न्यायालयाने दिला आणि आपण जर त्या न्यायनिर्णयावर समाधानी नसू तर आपल्याला वरिष्ठ न्यायालयामध्ये अपील दाखल करावं लागतं. जे मुद्दे आपल्या बाजूने दिलेले आहेत त्याबद्दल अपील न करता ज्या मुद्द्या आपल्या विरोधात देण्यात आलेले आहेत त्याबद्दल आपण अपील दाखल करू शकतो. जसं की अशा केसेसमध्ये की निकालामध्ये संदिग्धता आहे असं जर शासकीय कार्यालय यांचं म्हणणं असेल तर आपण त्यांना त्याचं स्पष्टीकरण देऊ शकतो. माननीय न्यायालयाने निकालपत्रामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे हे निकालपत्राच्या सारांशावरून लक्षात येऊ शकतं. माहिती आवडल्यास माहितीला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा.